Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर धक्कादायक बियर बारला आग लागून जळतानाचा व्हिडिओ महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या हाती;सातपूर औद्योगिक वसाहतीतील कुमारा बियर बार येथील प्रकार. सातपूर औद्योगिक वसाहतीतील कुमारा बियर बारला 28 मे रोजी रात्रीच्या सुमारास अज्ञात इसमांनी ज्वलनशील रसायन टाकून पेटवून दिल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत असून त्यामध्ये तीन युवक स्फोटक पदार्थ टाकून बारला आग लावताना स्पष्टपणे दिसून येत आहे. घटनेनंतर परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना बळावली आहे. अज्ञात इसमांनी नेमकी ही आग कोणत्या कारणामुळे लावली हे अद्याप स्पष्ट झाले नाही. पोलिसांनी घटनेचा तपास सुरू केला असून आरोपींचा शोध घेण्यासाठी विविध सीसीटीव्ही फुटेज आणि तांत्रिक पुराव्यांच्या आधारे तपास सुरू आहे. नाशिक शहरात अलीकडच्या काळात खून, दरोडे, चोरी, वाहने जाळणे, तोडफोड अशा प्रकारांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे चित्र दिसत आहे. सातपूरमधील ही घटना म्हणजे वाढत्या गुन्हेगारीचे आणखी एक उदाहरण ठरत आहे. त्यामुळे पोलिसांनी या गंभीर प्रकरणाची तातडीने दखल घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. पुढील तपास पोलिसांकडून सुरू असून घटनेतील आरोपी लवकरात लवकर गजाआड जातील अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला.